मित्र हो, सध्या राज्यभर गाजतंय ते पुण्याच्या पिंपरी इथल्या वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाचं जे काही झालेलं आहे ते आपण पाहतोय. आणि हे जे संपूर्ण कुटुंब होतं हे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाशी संबंधित असं कुटुंब होतं. एक तालुका अध्यक्ष असलेला राजेंद्र हगवणे आणि त्याची दोन मुलं यांनी जो काही धुमाकूळ घातलाय तो आपण बघितला. हे प्रकरण सुरू असतानाच बिहारवरून बातमी आली. लालू प्रसाद यादव जे बिहारचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांचा मुलगा तेजप्रताप यादव याने एक घोळ घातला आणि वडिलांनी मुलालाच घरातून आणि पक्षातून बाहेर काढलं. आता हे प्रकरण संपतं न संपतं किंवा ते काहीसं शांत होतं ना होतं तेवढ्यात राज्याचे जे सामाजिक न्याय विकास मंत्री आहेत sanjay shirsat, जे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्या मुलाचं एक नवं प्रकरण समोर आलेलं आहे. मग राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, राष्ट्रीय जनता दल असो, महाराष्ट्र असो की बिहार असो, या संपूर्ण देशभरातल्या राजकारण्यांची मुलं हा आता समाजासाठी एक चिंताजनक विषय ठरायला लागलेला आहे. महिलांबरोबरचे संबंध, त्यांचं लैंगिक शोषण, त्यांची लुबाडणूक आणि संपूर्ण समाजात धुमाकूळ घालणं, कायदा नियम धाब्यावर बसवत आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या चैनीसाठी अख्खा समाज आणि विशेषतः महिला आणि तरुणींना वापरणं हा या राजकीय बिरादरीचा एक धंदा झालाय. ही नेत्यांची मुलं असं का वागतात असा प्रश्न या बातम्या आणि घटना पाहिल्यानंतर आपल्याला पडू शकतो. नेत्यांची मुलं असं का वागतात हे मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता नेत्यांची मुलं असं का वागतात याचं एकाच आठ ते दहा मिनिटाच्या किंवा बारा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळंच सांगणं शक्य होणार नाहीये. त्यामुळे जसं हे प्रकरण पुढे जाईल त्या त्या टप्प्यावर यातल्या काही गोष्टींचा उलगडा मी आपल्याबरोबर करणार आहे. पण आता सगळ्यात पहिल्यांदा तेजप्रताप असो किंवा siddhant shirsat असो, ही मस्ती, हा मस्तवालपणा या नेत्यांच्या मुलांमध्ये कुठून आला तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, माझा काही दिवसांपूर्वीचा किंवा काही तासांपूर्वीचा एक व्हिडिओ होता की राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच या अशा सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या आणि गुंडापुंडांच्या प्रवर्गातल्या लोकांचा भरणा का झालेला आहे? त्यावेळेला मी अजितदादांवर ठपका ठेवला होता आणि ते अगदी स्पष्टही दिसत होतं. आता अजितदादांवर ठपका ठेवलाय त्यामुळे अजितदादा एकटेच दोषी आहेत असं समजण्याचं काही कारण नाहीये. संपूर्ण राज्यात आणि देशात राजकीय नेत्यांच्या मुलांची ही दादागिरी, मस्तवालपणा, महिलांबरोबरचे अनैतिक संबंध या सगळ्या गोष्टी इतक्या पराकोटीला पोचलेल्या आहेत. याचं कारण आहे सत्ता आणि पैसा. आता हा जो siddhant shirsat आहे त्याने जे काय केलंय ते मी आपल्याला सांगणार आहे. राज्याच्या राजकारणासाठी ते तितकंच महत्त्वाचं आहे, पण अगदी जाता जाता संक्षिप्त स्वरूपात लालू प्रसाद यादव जे राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष आहेत, बिहारचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि देशातले एक मोठे राजकीय नेते आहेत, त्यांची जी दोन मुलं आहेत, एक तेजस्वी यादव आणि तेजप्रताप यादव. हा जो तेजप्रताप यादव आहे हा सदतीस वर्षाचा आहे. याचं लग्न झाल्यानंतर ऐश्वर्या राय नावाच्या एका मुलीशी याचं लग्न झालं आणि लग्नानंतर दोन हजार अठरा मध्ये ते लग्न झालं आणि त्यावेळेला सहा महिन्यांनीच या तरुणीबरोबर झालेल्या लग्नापासून घटस्फोट मिळावा याच्यासाठी न्यायालयामध्ये खटला सुरू आहे. हा स्वतः मंत्रीही होता आणि हसनपूर नावाचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधून हा निवडून येतो. आता सध्या तिथे काही बिहारमध्ये लालू यादव यांची सत्ता नाहीये, पण लोकसभेच्या वेळेला ज्या वेळेला तिथून आपल्या काही समर्थकांना तिकीट मिळालं नाही तेव्हा याने आपला धाकटा भाऊ तेजस्वी यादव आणि वडील यांच्यावर जोरदार टीका केली होती. आता बिहारची निवडणूक येऊ घातली आहे, अवघ्या काही अगदी तोंडावरच आलेली आहे ही निवडणूक आणि या निवडणुकीसाठी ज्या वेळेला संपूर्ण बिहार सज्ज होतोय, राष्ट्रीय जनता दल सज्ज होतोय, लालू प्रसाद यादव आणि त्यांचा मुलगा जो त्यांचा उत्तराधिकारी आहे तेजस्वी यादव तो सज्ज होतोय, त्याच वेळेला हे प्रकरण समोर आलेलं आहे. आता हा जो मुलगा आहे तेजप्रताप यादव हा प्रचंड विक्षिप्त आहे. म्हणजे शाळेत असल्यापासून कायदा धाब्यावर बसवणं, मस्तवालपणा करणं, पैशाचा माज दाखवणं, सत्तेचा दुरुपयोग करणं या सगळ्यासाठी हा ओळखला जातो. यालाही काही समर्थक आहेत, म्हणजे प्रत्येक चांगल्या वाईट माणसाला जसे समर्थक असतात तसे यालाही आहेत. हा इतका विक्षिप्त आहे की कधी तो श्रीकृष्णाची वेशभूषा करतो आणि वृंदावनमध्ये जातो, कधी तो आध्यात्मिक गुरु बनतो आणि पटण्याच्या रस्त्यावर फिरतो, कधी आध्यात्मिक गुरु बनून तो महिलांचे जथ्थे जमवतो, त्यांच्यामध्ये रमतो आणि महिला त्यांच्याबरोबरचे अनैतिक संबंध याच्यामध्ये हा प्रचंड माहीर आहे. आता तो ज्या अनुष्का यादव नावाच्या मुलीच्या संपर्कात आला, दोन हजार अठरा मध्ये तो तिच्या संपर्कात आला सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि तेव्हापासून म्हणजे त्या जवळपास बारा वर्ष यांचं हे सगळं प्रकरण सुरू आहे. ते प्रकरण सुरू असताना सुद्धा त्याने लग्न केलं या ऐश्वर्या रायशी आणि त्यामुळे हा जो खटला सुरू आहे, आता याच्या विरोधात कोण आहे तर सख्खा मामा साधू यादव हे त्याच्या विरोधात आहेत आणि ऐश्वर्या राय जी आता प-, त्याची पत्नी आहे अधिकृतरित्या, जी त्याला आता घटस्फोटासाठी जी खटला त्याच्यावर चालवते, या दोघांनी त्याच्या मागे हात धुवून लागायला सुरुवात केली आहे. पण सोशल मीडियावर त्याचे काही आक्षेपार्ह फोटो ज्या वेळेला पाहिले त्यावेळेला वडील लालू प्रसाद यादव आणि भाऊ तेजस्वी यादव यांनी त्याची पक्षातून आणि कुटुंबातून हकालपट्टी केलेली आहे. आता पक्षातून त्याची हकालपट्टी केल्यानंतर त्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवलेलं आहे, तो साधा भोळा आहे असं त्याच्या समर्थकांनी बोलायला सुरुवात केली आहे. बिहारमध्ये जी गोष्ट आहे तीच गोष्ट मुंबईतल्या चेंबूरमध्ये घडते किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा घडते. siddhant sanjay shirsat हा जे सामाजिक न्यायमंत्री आहेत संजय शिरसाट यांचा मुलगा आहे. संजय शिरसाट हे स्वतः पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधलं मोठं प्रस्थ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. चंद्रकांत खैरे आणि संजय शिरसाट यांच्यामधून विस्तव जात नाही. पण याच संजय शिरसाट यांचा जर आपण विचार केला तर कोणे एकेकाळी ते चेंबूरच्या लाल डोंगर परिसरात राहायचे आणि तिथे तो जो संपूर्ण भाग आहे तिथे त्यांचा राबता होता, तिथे त्यांचं वावरणं होतं. मागासवर्गीय कुटुंबात असलेले संजय शिरसाट यांनी खूप संघर्षाने राजकीय प्रवास जो आहे तो त्यांचा पार पाडलेला आहे. त्यांची वाटचाल मंत्रिपदापर्यंतची आहे ती संघर्षमय आहे. एकनाथ शिंदेचे ते निकटवर्तीय म्हणून समजले जातात. पण या siddhant shirsat याने सोशल मीडियावरून त्याच्या एका जी ओळखीतून एक विवाहित महिला त्याच्या संपर्कात आली आणि त्यानंतर त्यांचा चेंबूरला एक फ्लॅट आहे, या फ्लॅटवरती या महिलेबरोबर त्याने शरीर संबंध ठेवले आणि ती जी महिला आहे ती विवाहित आहे हे माहीत असताना सिद्धांत शिरसाटने काय केलं तर सिद्धांत शिरसाटने त्या महिलेला लग्न करायला भाग पाडलं. चौदा जानेवारीला दोन हजार बावीस मध्ये त्यांनी लग्न केलं आणि त्यानंतर त्याने त्या महिलेला काय सांगितलं, हे सगळं कोणी केलंय तर या महिलेक या महिलेने एक नोटीस बजावली आहे ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरेंच्या माध्यमातून. आणि ठोंबरेंनी जी नोटीस बजावलेली आहे त्यात त्याने सांगितलेलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही या म्हणजे त्यांची जी अशील आहे किंवा त्यांची जी क्लायंट आहे तिला आपल्या कुटुंबात घेऊन जाऊन तिच्याबरोबर संसार करायला हवा. पण या सिद्धार्थ शिरसाटचे उपद्व्याप हे मुंबईत चेंबूर, त्याचप्रमाणे मुंबईच्या वेगवेगळ्या भागात, छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागात व्यवस्थित सुरू आहेत. का तर वडील मोठे नेते आहेत, वडिलांचे संबंध थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांसहित आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आहेत, वेगवेगळ्या पक्षांमधले नेते संजय शिरसाटांचे हितचिंतक आहेत आणि त्यातून या सत्तेमुळे आणि सत्तेतल्या पैशामुळे या सगळ्या मंडळींना माज आणि मस्ती आलेली आहे आणि त्यातूनच हे सगळं प्रकरण पुढे आलं. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना जर आपण पाहिलं तर चौदा जानेवारी दोन हजार बावीसला बौद्ध पद्धतीने या विवाहित महिलेला आपल्याबरोबर लग्न करायला भाग पाडलं या siddhant shirsatने आणि त्यानंतर तिला सांगितलं तू चेंबूरच्याच फ्लॅटवर राहायचं, छत्रपती संभाजीनगरला यायचं नाही. आणि त्यामुळे ती काही वेळ तिथे राहत होती. पण त्याच वेळेला siddhant shirsatचे इतर महिलांबरोबर असलेले संबंध हे सुद्धा या महिलेच्या लक्षात आले. शरीर संबंधातून झालेली गर्भधारणा आणि त्याचा अडसर दूर करण्यासाठी siddhant shirsatने तिच्यावर अत्यंत भावनात्मक असा दबाव आणला आणि तू जर माझं ऐकलं नाहीस तर मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाची तगादा तिच्याकडे लावला आणि यातून आता हे प्रकरण न्यायालयाच्या टप्प्यापर्यंत पोहोचण्याच्या वाटेवर आहे. आता हे काही siddhant shirsat किंवा sanjay shirsat यांचे एकट्याचंच घडलंय का तर नाही. एकनाथ शिंदे यांच्या गटात बघा, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा जे चालू आहे तेच शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा चालू आहे आणि ठाकरेंची शिवसेना ही पण काही त्यातून वेगळी नाहीये. आता दिशा सालियन हे प्रकरण आपल्या समोर आहेच. म्हणजे हे सगळं का सुरू होतंय तर मित्र हो, याच्यासाठी कारणीभूत आहे ती म्हणजे सत्ता. आणि आता याच पद्धतीत मुंबईच्या पश्चिम उपनगरातले शिंदेचे एक जे आमदार आहेत त्यांच्या मुलाने काही दिवसांपूर्वी एका उद्योजकाचं अपहरण केलं होतं आणि त्यानंतर पोलिसांची कारवाई आणि त्यातून एकनाथ शिंदेंनीच या आमदाराच्या मुलाला आणि या आमदाराला वाचवलं होतं. आता असाच प्रकार कोकण किनारपट्टीवरती एक शेठ आहेत, त्यांचा मुलगाही तेच करत असतो. तिथे स्थानिक लोकांना धमकावणं, तिथल्या एका मोठ्या कंपनीतले ठेके स्वतःलाच मिळवणं, रस्त्याची कामं, त्यातले कंत्राट स्वतःला आणि स्वतःच्या चेले चपाट्यांना मिळवणं, या नेत्यांच्या पोरांनी प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे. हा का घातलाय तर ज्या वेळेला एखादा नेता मोठा होत असतो त्याच वेळेला आता या सगळ्या नेत्यांची मुलं साधारण तरुण आहेत, मुलगा एक विशी बावीशीत आला की तो युवा नेता होतो. मग गावभरात आणि त्या वस्तीत आणि वाडीत आणि तिथल्या परिसरामध्ये त्याचे होर्डिंग लागायला सुरुवात होतात. आता या सगळ्या पक्षांमध्ये युवकांच्या संघटना आहेत, विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, त्याचे पदाधिकारी आणि नेते होण्याचं काम या नेत्यांची पोरं करत असतात. त्यांनी कॉलेजमध्ये जावो किंवा न जावो पण ते युवा नेते होतात, ते युवा हृदय सम्राट होतात, तरुण नेते होतात आणि भविष्यातले भविष्यवेधी नेते वगैरे असलं सगळं लिहून यांचे होर्डिंग्स लागतात. आणि त्यांचे होर्डिंग सुरू झाले की मग स्थानिक नागरिक जे आहेत ते कामं घेऊन या पोरांकडे येतात आणि तिथून या पोरांचा प्रवास सुरू होतो. मग उंची गाड्या जे बऱ्याच वेळेला त्या पैसे असूनही कर्जावर घेतलेले असतात, त्या गाड्यांमधून फिरणारे ते बाउन्सर आणि त्यासाठी उपयोगात येणारा कंत्राटदार, निकृष्ट कामं करणारे कंत्राटदार, ठेकेदार आणि त्या त्या भागातले अनैतिक धंदे करणारे हे सगळे या मुलांच्याच संपर्कात असतात. कारण वडिलांकडे जाण्याच्या आधी मुलगा हा सॉफ्ट टार्गेट असतो किंवा तोच या सगळ्यांच्या गोष्टी आपल्यामध्ये झिरपवून घेत असतो आणि तिथून सत्ता, सत्तेचा मार्ग, पोलीस प्रशासन, कलेक्टर किंवा जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्यातले अधिकारी या सगळ्या साटेलोट्यातून हे पैसे येतात. आणि हे सगळं करत असताना काही आता एक नेता असा आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला की त्याचे एका चित्रपट अभिनेत्री बरोबर, मराठी चित्रपट अभिनेत्री बरोबर असलेले संबंध त्याच्या पत्नीच्या लक्षात आल्यानंतर किंवा तिने मूळ घर सोडायला नकार दिल्यानंतर जवळपास अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांची मालमत्ता या नेत्याने आपल्या मूळ पत्नीला दिलेली आहे. ती जी पत्नी आहे ती आजही आपल्या सासरच्या लोकांच्या संपर्कात आहे आणि त्याच भागात राहते, अशी घटना ही समोर आलेली आहे. तर सत्ता आणि संपत्ती याच्यातून हा अनैतिक आणि व्यभिचाराचा प्रकार महाराष्ट्राचा नव्हे तर देशाच्या राजकारणाला सुद्धा त्रासदायक आणि चिंताजनक पद्धतीने पुढे येतोय. त्याच वेळेला महिला सुद्धा काही कमी नाहीयेत, कारण एखाद्या आमदाराचा किंवा एखाद्या मंत्र्याचा मुलगा हा आपल्यामध्ये इच्छुक आहे हे कळल्याबरोबर त्या संपूर्ण व्यवस्थेचा ताबा घेण्यासाठी अनेक महिला सुद्धा तितक्याच तत्परतेनं आणि तन्मयतेनं सज्ज असतात. आणि यातून झालंय असं की या नेत्यांकडे किंवा या नेत्यांच्या मुलांकडे इतर अगदी चांगल्या कुटुंबातील जरी एखादी महिला गेली तरी यांना असं वाटतं की हे आपल्यासाठी आमंत्रण आहे की काय. आणि अशाच पद्धतीत या नेत्यांची आणि त्यांच्या मुलांची देहबोली ही दिवसेंदिवस चिंताजनक होत चाललेली आहे. आणि आधीच महाराष्ट्राच्या राजकारणातली किंवा देशाच्याही राजकारणातली विश्वासार्हता लयाला जात असताना त्यातली नैतिकताही त्याही पेक्षा झपाट्याने लयाला जाते आणि तोच या सगळ्यासाठी आणखी एक चिंतेचा विषय ठरतोय. यातून भाजपचे नेते काही सुटलेले नाहीयेत. भाजपच्या नेत्यांचे कारनामे याचा एक वेगळा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येतोय. त्यामध्ये काही मंत्री आहेत, काही मोठे नेते आहेत आणि काही आमदारही आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असेल साताऱ्यातल्या एका भाजपच्या नेत्याचं प्रकरण किती आणि कशा पद्धतीत चर्चेत होतं, तो तर एक ट्रेलर होता, पिक्चर घेऊन आपण लवकरच येतो. पण मित्र हो, हे जे मोठे नेते, माजी मुख्यमंत्री किंवा मंत्री यांची मुलं आणि हे नेते असे इतके बदफैली का होत आहेत? सत्तेमुळे की संपत्तीमुळे? आणि यांच्यावर कुणाचाच अंकुश नाहीये का? जनता यांच्यावर अंकुश ठेवण्याच्या पलीकडे गेलेले सगळं प्रकरण झालंय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही कुठल्याही पक्षाची आणि नेत्याची भीडभाड न ठेवता त्या विषयावर तुटून पडलेल्या व्हिडिओंसाठी आणि विवेचनासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातले महत्त्वाचे विषय आणि मुद्दे घेऊन आम्ही सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहोत. दिवसागणिक आपलं प्रेम आणि विश्वास आमच्या बाबतीत वाढत चाललेला आहे, त्याबद्दल आपले पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम दिवसागणिक आपण करत राहा. आपण स्वतः जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा. आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना सुद्धा ते सबस्क्राईब करायला प्रेमाने भाग पाडा. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.